ज्येष्ठ पौर्णिमा येताची वेध लागती पूजेचे. सात फेरे वटवृक्षा दान मागू सौभाग्याचे. सत्यवाना वाचविले पतिव्रता सावित्रीने. यमदेवा विनवोनी रक्षियले कुंकुतीने. सण असे निसर्गाचा त्याच्या समीप जाण्याचा. सुवासिनी होती गोळा चाले सोहळा पूजेचा. मध्ये येऊन सरी छान गारव्यास देती. हलकेच भिजवूनी कशा लबाड हासती. नारीमध्ये दोन रूपे माता सावित्री दिसते. एक शिक्षण फुलवी दूजी सौभाग्य रक्षिते, दूजी सौभाग्य रक्षिते.